सटाण्यात शंभर रुपयांच्या स्टॅम्पचा तुटवडा, पाचशे रुपयांचा स्टॅम्प घेण्याची केली जाते आहे सक्ती. बागलाण तालुक्यात सध्या शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरची कृत्रिम टंचाई निर्माण झाली असून शंभर रुपयांचा स्टॅम्प शिल्लक नाही, पाचशेच्या घ्या अशीच सक्ती मुद्रांक विक्रेत्यांकडून केली जाते. ज्या मुद्रांक विक्रेत्यांकडे शंभर रुपयांचा मुद्रांक शिल्लक आहे त्यांच्याकडून नागरिकांना शंभर रुपयांचे पाच स्टॅम्प देणं सक्तीचं केलं जात असल्यानं नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून नाहक आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शासकीय व इतर तत्सम कामासाठी एकच मुद्रांक लागत असताना नागरिकांना बळजबरीनं पाच स्टॅम्प दिले जात आहेत. याबाबत एखाद्यानं संबंधित मुद्रांक विक्रेत्यांना जाब विचारला तर त्याला दिलेला स्टॅम्प परत घेऊन स्टॅम्प शिल्लक नाही अशी मुजोरी काही स्थानिक मुद्रांक विक्रेत्यांकडून केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार सटाणा तहसील आवारातील मुद्रांक विक्रेता केंद्रावर अनुभवायास येत आहे. सध्या तालुक्यातील महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय एक अंतर्गत बागलाण तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस जाहिरात भरती प्रसिद्ध झाली असून यात मुख्य सेविका बारा जागा तर अंगणवाडी मदतनीस तीस जागांची भरती प्रक्रिया राबवली जाते. यात देवळाणे, रातीरजणे, ठोपीर, दसवेल, पिंपळकोठे, दसवेल, मोराणे, सांडस, महड, बोडरी, डोंगरेज, वाडी पिसोळ, उत्तराणे, मुंजवाड, मोरेनगर, अंबासन, तळवाडे, खालचे टेंबे, ब्राह्मणगाव, धांद्री, आराई, नवी शेमळी, वायगाव, कुपखेडा, दरेगाव, लाडू, ढोलबारे, निताणे, विरगाव, जायखेडा, गोराणे, वागळे, श्रीपूरवडे, नवे शिरपूर, कंधाणे, भाक्षी, विरगाव या गावातील अंगणवाडी भरती प्रक्रिया राबवली जाते. पंचायत समिती बागलाण अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय एक यांच्यामार्फत प्रसिद्धीस देण्यात आलेल्या परिपत्रकानुसार नावात बदल असल्यास अर्जदारानं अर्जासोबत विवाह नोंदणी प्रमाणपत्र अथवा दोन्हीही नावं एकाच व्यक्तीची असल्याबाबत शंभर रुपये स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करणं सुचवलंय. यासाठी सदरील पदासाठी इच्छुक असलेल्या महिला स्टॅम्प पेपर घेण्यासाठी गेले असता लागणारा शंभर रुपयाचा एक स्टॅम्प ऐवजी त्यांना पाचशेचा मुद्रांक किंवा शंभरचे पाच मुद्रांक सक्तीनं दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार बागलाण तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या परिसरात पाहावयास मिळतोय. याबाबत काहींनी वरिष्ठांकडे दूरध्वनीवरून तक्रारी केल्यात, पण संबंधित जबाबदार अधिकारी वर्गाकडून कोणती योग्य कारवाई अद्यापपर्यंत झाली नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शंभर रुपयांचा मुद्रांक देणं बंद झालंय, आम्हाला वरून तसा आदेश आहे असा निर्वाळा मुद्रांक विक्रेत्यांकडून तोंडी दिला जातोय. शासनानं महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा दोन हजार चोवीस विधेयक मंजूर केला असून या विधेयकात इतर बाबींचा प्रतिज्ञापत्रावरील मुद्रांक शुल्क पूर्वीच्या शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्यात आले आहे. असं असलं तरी मात्र प्रसिद्धीस आलेल्या जाहिरातीत शंभरचे प्रतिज्ञापत्र देणं असल्यानं महिलांना नाहक आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय.
प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.